खाली ड्युटी आहे का पुराच्या तिकडं?
हो हो ना,
pur आलाय काय?
आले बऱ्यापैकी पाणी आलंय आता, कारण राधानगरीचं पण ते ऑटोमॅटिक दरवाजे आहेत ना, हा, एक चालू झालाय आपोआप, ते ऑटोमॅटिक होते इकडे.
हा, विसर्ग सोडला ना तिथे. हा, इकडे मध आहे ऑलरेडी, सो मी हेच वापरते.
किती छान वाटत आहे.
आपले पॅनकेक रेडी झालेत. गव्हाच्या पिठाचे पॅनकेक आहेत बाय the way. Main म्हणजे आपण मैदा यूज केलेला नाही. आणि मी हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज अगदी सकाळी सकाळी vlog सुरू करण्याचं कारण म्हणजे रात्री लेकाने फरमाईश केली होती की आई म्हणजे मा म्हणतो तो मला, मी त्याला बऱ्यापैकी सांगते बरं का आता मला आई म्हण म्हणून, कारण खूप साऱ्या कमेंट्स पण होत्या की त्याला आई म्हणायला लावलंस तर दुसरं बाळ पण आईच म्हणेल, नाही तर माझं म्हणेल, तुमचं पण बरोबर आहे. पण तो ते म्हणतात ना आदत से मजबूर म्हटल्यासारखं मा मा असंच म्हणतो सारखं, तरी पण मी त्याला आणखी सवय लावते. बरं मी सांगत होते की तो मला रात्री बोलत होता की मला पॅनकेक वगैरे तू असं काही देतच नाहीस टिफिनला वगैरे म्हणून. तर म्हटलं की मैद्याचा असतो त्यामुळे थोडंसं वाटतं, पण कधीतरी चालतो. त्यातल्या त्यात आज मी गव्हाचे पॅनकेक बनवणार आहे, जेणेकरून त्याला पण ते म्हणजे भारी वाटेल. थोडंसं मुलांना फॅसिनेटिंग वाटतं पॅनकेक आणि कपकेक ह्या त्या गोष्टी. पण आज पॅनकेक बनवणार आहे गव्हाच्या पिठाचा. फर्स्ट टाइम ट्राय करते, या अगोदर मी मैद्याचा बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर त्याची डिटेल recipe आहे. सकाळची वेळ आहे, थोडीशी गडबड आहे, त्यामुळे आता जास्त काही बोलता येणार नाही. एकदा मी ते पटकन बनवून घेते. कणिक मळून घेतली आहे या इथे, एकच मिनिट, हे बघा. आणि भाजीमध्ये आज शिमला मिरची देणार आहे, चपाती भाजी आणि नाश्त्यासाठी पॅनकेक देणार आहे. तर पॅनकेक करण्यासाठी साहित्य पण मी कलेक्ट केलं आहे, फक्त आता पटापट ते सगळं मला बनवून घ्यायचं त्यामुळे. तर चला आता पटकन किचनमध्ये जाऊ आणि एकदा पटकन तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवते. हे सकाळची घाई अशीच होते बरं का. हे बघा, पाऊस पाऊस, अरे पाऊस पाऊस झालाय आता हे. चला किचनमध्ये जाऊ आपण. दूध गरम करते. इकडे शिमला मिरचीची भाजी झाली आहे. स्लिप ऑफ टंग व्हायला सकाळी सकाळी, कारण का त्याला उशीर होईल ही भीती मनात असते त्यामुळे. तर आता कणिक मळून ठेवली आहे, मऊ होईपर्यंत मी पॅनकेक्स बनवून घेते आणि त्यानंतर मग चपात्या बनवायला घेते, कारण इथं खूप मेसअप होणार नंतर. सगळं आवरूनच झोपायला रात्री गेलते. आता पुन्हा पसारा झालाय, तर ऑब्वियस आहे पसारा होणारच, त्यामुळे आता थोडंसं दुर्लक्ष करा. तर याच्यासाठी ना साखर पण लागते, काही जण गूळ पावडर पण वापरतात, पण मग मी फर्स्ट टाइमच गव्हाच्या पिठाचं बनवते आणि त्याच्यात गूळ पण घातला तर ते नाही सेट झालं तर ही पण भीती वाटते, कारण ते वाया जायला नको किंवा बिघडायला नको यासाठी. तर त्यामुळे आजच्या दिवस मी साखरच वापरणार आहे. जर ह्यावेळी गव्हाच्या पिठाचे छान झाले साखरेचे तर मग नेक्स्ट टाइम मी ट्राय करेन त्याच्यामध्ये गूळ घालून. तर थोडं थोडं बदल करू आपण. तर इथं बटर घेतलं, हे मेल्ट करून घेते, साखर दळून घेते. इथे कांदा घेतलाय, व्हॅनिला इसेन्स आणि बाकी सगळं आता मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं काय नाही ते. जास्त काही अवघड नाही आहे, सोपीच recipe आहे. बटर नसेल तर तेल जरी याच्यामध्ये घातलं ना तरी पण चालतं. तर हे वाफेवरती मी दूध पण गरम करते, तर पॅरलल ते पण होईल माझं. आपोआप हे मेल्ट होतं. तर साखर दळून घेतली.
तर या इथं एक अंडा फोडून घेतला आहे मी, त्याच्यामध्ये आता पिठी साखर जी दळून घेतली आहे तर ती टाकते 0.75 कप, आणि शक्यतो एकाच कपाचं प्रमाण वापरलं तर जास्त सोपं जातं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार आणि मेल्ट करून घेतलेलं बटर टाकलं आहे एक स्लाईस. त्यानंतर अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकते याच्यामध्ये. शिवाय दूध अर्धा कप घालायचं आहे. दूध बेतानी चोतायचं, एकदा चोतलं तर पातळ होऊ शकतं. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ 1 कप भरून घेतलं आणि हे सगळं मी मिक्स करून घेते.
कणिक पण मस्त मुरली आहे, तर आता पटकन चपात्या पण बनवून घेते मी.
आता मध्येच चपात्या यासाठी, कारण की त्याच्यापुरतं तरी ॲटलिस्ट करून घेणं गरजेचं आहे. तसं तर एकच चपाती तो घेऊन जातो, पण तरीही एक दोन एक्स्ट्रा कधीही केलेल्या बऱ्या, म्हणून मग मी सगळ्याच एकदाच करून घेत असते. पण आज पॅनकेकचं बनवायचं आहे, त्यामुळे मग ते पीठ थोडंसं रेस्ट करते तोपर्यंत म्हटलं त्याची चपाती पण बनवून घ्यावी. सध्या 3 करून घेतल्यात आणि म्हणजे एमर्जन्सीला जरी ह्यांना जायचं असेल किंवा काहीही अडचण आली तर असाव्या शिल्लक ह्या हिशोबाने. daily स्कूल बसनी जातो श्री, परंतु आज हे सोडायला जाणार आहेत, कारण जात जात त्यांना ड्युटीला पण जायचं, तर ते म्हटले की मी सोडतो, त्यामुळे थोडं इकडे तिकडे 5 मिनिटाचा वेळ चालणार होता. आता पॅन गॅसवरती ठेवला आणि याच्यामध्ये खायचा सोडा घालते चिमूट. पीठ रेस्ट करायला ठेवलं तेव्हाच सोडा घालून ठेवायचा नाही, नाहीतर सोडा लगेचच ॲक्टिवेट होतो. आणि अगदी चिमूटभरच घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं ते छान.
आपलं पॅनकेकचं पीठ रेडी आहे. गव्हाचं असल्यामुळे थोडंसं काळपट वाटतंय, पण it's okay.
तर बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशी असायला हवी. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तसंही मॅनेज करू शकता, पण छोट्या साईजमध्ये बनवले जातात पॅनकेक. आणि जर मोठं तुमच्याकडे पॅन असेल तर ॲट अ टाईम 3 ते 4 पॅनकेक पण बनवता येतात. ह्याच्यावरती थोडे थोडे फोड आले की मग हे आपल्याला दुसऱ्या बाजूला पलटवायचे आणि दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. हां, अगोदर मी बटर लावलं होतं पॅनला आणि ते पसरवून घेऊन पुसून काढलं आणि त्यानंतर मग पॅनकेक करायला टाकलेले आहेत. तर आता हा माझा भाजला पॅनकेक श्रीला दाखवतो.
काय
Pancake.
Okay.
Bye.
सावकाश ग.
हे पण ड्युटीला आत्ताच्या टायमिंगला जाणार होते. तसं तर पहाटे 3:30पर्यंत ते ड्युटी करत होते. सकाळी आले 3:30 3:45ला घरी आले. आल्यानंतर थोडासा आराम केला, आता परत ड्युटीला गेलेत. आता जेव्हा ते येतील तोपर्यंत मी बनवून ठेवते, जेणेकरून त्यांना पण जरा छान वाटतं थकवा गेल्यासारखं वेगळे पदार्थ असल्यास. मुलाचं नाव असतं बऱ्यापैकी किंवा कुणा एका व्यक्तीचं नाव असतं, घरातले सगळेच मेंबर्स खात असतात. पॅनकेक घेऊन गेलाय आणि खूप खुश झाला तो. त्याला दाखवलं बरोबर. सकाळची गडबड त्यामुळे तितकं शूट नाही करता आलं. तर डिटेलमध्ये मी बाकीचे बॅटर ठेवले ना तर त्याचे बनवून दाखवते तुम्हाला.
बरं, तुम्ही कधी पॅनकेक्स बनवलेले आहेत का? आणि बनवले असतील तर ते म्हणजे गव्हाच्या पिठाचे बनवले की मैद्याच्या, ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथं मी पटापट बाकीचे पण बनवून घेते आणि आमच्या दोघांसाठीही. आता एक आणखी टिप इथं अशी आहे की जेव्हा आपण पॅनकेक काढतो तर तो डिरेक्टली ताटलीत किंवा परातीत काढायचा नाही, तर एखाद्या चाळणीत काढायचा.
कोल्हापूरमध्ये खूप पाऊस आहे, त्यामुळे मग सध्याचं जे वातावरण आहे तर हवा पण भरपूर सुटली आणि बरेच सारे झाडं वगैरे पडलेले आहेत. तसं तर तुम्हाला माहिती आहे पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि त्यामुळे मग आता खूप सारं सगळीकडे पाणी या त्या गोष्टी तर आहेतच, परंतु झाडं वगैरे पडल्यामुळे लाईट्स सगळ्या गेलेल्या आहेत. आणि आता मी अशा याच्यामध्ये पॅनकेक्स बनवते बाकी राहिलेले.
इथं दिसत असेल तुम्हाला छोटे छोटे याच्यावरती बुडबुडे आल्यासारखे होतात, त्यावेळेस ते आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि अगदी छान होत आहेत. म्हणजे मला तरी वाटतं की फर्स्ट अटेम्प्टमध्ये बऱ्यापैकी उत्तम वाटत आहेत. तुम्हाला कसे वाटतात ते सांगा, कारण यापेक्षा तुम्ही काही वेगळी ट्रिक वापरत असाल कसं काय, तर ते सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल. तर आता मी बाकीचे पण पटापट बनवून घेते.
मला एक टिप समजली, म्हणजे मी पण एक व्हिडिओ पाहूनच हे बनवलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जेव्हा तुम्ही पॅनकेक बनवता तर डिरेक्टली एखाद्या डिशमध्ये वगैरे ते सर्व करण्या अगोदर एखाद्या चाळणमध्ये असं ठेवलं तर त्याच्यामध्ये म्हणजे तो लागत नाही खाली काढताना जेव्हा आपण बनवतो त्यानंतर. आता इथं पाहू शकताय रेडी झाला. आता बाकी पण पटापट मी बनवून घेते आणि मला खूप आनंद होतोय की गव्हाच्या पिठाचे असून सुद्धा एवढे छान होत आहेत. सो होप की श्रीला पण ते आवडेल. चपात्या बनवलेल्या, आता हे राहिलेलं जे काही आहे तर ते पण बनवून घेते मी. हे सगळं असंच मेसअप झालं आहे, इथंच सगळा राडा आहे आणखी बऱ्यापैकी. तर हे असंच सकाळी सकाळी हेच वातावरण daily असतं, पण आज थोडं जास्त धावपळ झाली कारण वेगळा पदार्थ बनवायचा म्हणलं की मग थोडं गोंधळ उडतो आणि वेळ खूप जास्त लागतो, कारण पूर्ण माहिती घेऊन ते करायला लागतं त्यामुळे.
तर चपात्या पण बनवायच्यात मला आणि भाजी ऑलरेडी झालेली आहे, शिमला मिरची केली आहे. वरण भात मी थोड्या वेळाने लावेल, जेव्हा हे फोन करतील मी यायलो म्हणून, तर त्याच्या एक 15-20 मिनिट अगोदर वरण भात लावलं तरी बस होतं. ते येईपर्यंत गरम गरम मग सर्व करता येतं. तर लाईट गेली आहे आता पुन्हा. मी आता चपात्या वगैरे राहिलेल्या करून घेते. आता बाकीच्या सगळ्या चपात्या वगैरे करून घेते मी आणि त्यानंतर मग भेटते तुम्हाला. म्हणजे बरंच इथं मेसअप झालेलं आहे, तर याला थोडासा वेळ लागेल आणि इथलं आवरलं की मग भेटू आपण. तोपर्यंत मग माझी पण बरीचशी कामं होतील. आणि पूर्वी खूप लवकर उठायचे, पण आता रात्री झोप प्रॉपर लागत नाही, त्यामुळे मग सकाळी उठायला थोडासा कधी कधी उशीर होतो. म्हणजे ह्यांचं पण असं म्हणणं की फक्त त्याचा टिफिन तू दिलास तरी भरपूर आहे, बाकीची कामं निवांत करत जा. त्यामुळे आणि थोडंसं आता हेल्थकडे फोकस करणं चाललं आहे त्यामुळे पण, नाहीतर एरवी कसं होतं मला सकाळी, आत्ताही मी लवकर उठते पण लगेचच ते म्हणतात ना की उठल्याबरोबर ब्लँकेटच्या बाहेर यायला नको वाटतं, ते वाला फिलिंग असेल किंवा आळस आल्यासारखं बऱ्याचदा होतं, कारण रात्री अशी प्रॉपर झोपच लागत नाही. pregnancy पिलो आणूनसुद्धा तितकी प्रॉपर झोप येत नाही. ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांना माहिती असेल काय अवस्था होते, किती वेळा उठावं लागतं, काय इश्यू असतात, त्यामुळे बरंच काही आहे. सो झोप तितकी चांगली व्यवस्थित होत नाही, झोप झाल्याशिवाय फ्रेश वाटत नाही. या सगळ्या गोष्टी आहेतच, पण काम पण करणं भाग आहे. फक्त कसं वेळेत ज्या त्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आता स्त्रीचा टिफिन या त्या गोष्टी एकदा झाल्या, मी जसे आधी सांगितलं की मग निवांत होतं, ह्यांनी येईपर्यंत माझं आवरून होतं जेवण वगैरे बनवून. आणि एखाद्या वेळेस काही स्पेशल भाजी असेल किंवा मला अगदीच शूट काही घ्यायचं असेल तरच मी त्यांची वाट बघते, अदरवाईज मग ट्रायपॉडला लावून ह्या त्या गोष्टी सगळं मी मॅनेज करत असते. हा पाऊस सुरू झाला, दूधवाले दादा आले, दूध घेते. लाईट गेलेली आहे, खूप वेळ झाला. पॅनकेक
हो, खूप छान झालेत की. पोरासाठी बनवले तू.
नाही, सगळ्यांसाठीच बनवले. त्याचं फक्त नाव, किती खातोय तो, दोन सुद्धा खात नाही.
<laughs> हम्म.
पॅनकेक रेडी झालेत, पाहू शकताय. आणि हे आलेत म्हणून मग मी विचार केला की आता मी सर्व करू, कारण त्यांना पण खायला ते छानच वाटेल. आणि शिवाय स्त्रीसाठी ना खूप घाईघाईत मी दोन बनवून दिले, पण मला तितकं असं काय म्हणतात आतून समाधान वाटलं नाही. कुठलीही मुलं हट्ट असतो बघा त्यांचा, पण ॲक्च्युअलमध्ये ते तेवढं खात पण नाहीत, पण पाहिजे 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 असं चालतं. तर आता इथं गार्निशिंगसाठी मी केळी कट करते. जर खूप छान मऊ पिकलेल्या केळी असतील ना तुमच्याकडे, तर त्यासुद्धा तुम्ही या बॅटरमध्ये यूज करू शकता. पाऊस आला आणि खूप मोठा आलाय. <laughs> तर आता ना ही विलायची केळी आहे तर ती मी कट करून घेते. आणि बेरीज वगैरे असतील तुमच्याकडे तर त्यासुद्धा तुम्ही यूज करू शकता. त्याच्यावर छानपैकी मी जसा व्हिडिओ बघितला ना तसं गार्निशिंग करण्याचा प्रयत्न करते. ॲक्च्युली काही चुकत असेल तर क्षमस्व. छानपैकी आपण बटर पण यूज केलेलं आहे, पण जे बनवत होतो ना त्यावेळेस बटर लावून परत पुसून घ्यायचं होतं, फक्त ते तव्याला लागू नये यासाठी, कारण पॅनमध्ये बनवलेले केक आहेत. आता याच्यावरती थोडंसं आपण हवं तर तुम्ही चॉकलेट सिरप असेल तर ते स्प्रेड करू शकता, मध असेल तर तो स्प्रेड करू शकता, पाक तो सुद्धा यूज करू शकता. सो माझ्याकडे मध आहे ऑलरेडी, सो मी हेच वापरते.
किती छान वाटत आहे.
बेरीज पण टाकू शकतो आपण. माझ्या श्रीसाठीची स्पेशल डिश आजची.
आता तो असता तर लय खुश झाला असता, आहे का नाही?
वाव,
<laughs>
असले एक्सप्रेशन्स असतात ना त्याच्या, आणि मी खरंच खूप मिस करते अशा वेळी त्याला.
भारी खतरनाक. ओहो, स्पेशल डिश.
तर अशा पद्धतीने आपले पॅनकेक रेडी झालेत. गव्हाच्या पिठाचे पॅनकेक आहेत बाय the way. Main म्हणजे आपण मैदा यूज केलेला नाही आणि मी ट्रायल बेसवर हे केलेत जेन्युअन सांगायचं तर, कारण मला विश्वास नव्हता की ते बाइंडिंग होईल की नाही किंवा तुटतील की कसं काय. आणि खरं सांगू, प्रामाणिकपणे सांगते, माझा पहिला पॅनकेक लिटरली हा असा झालेला. याची एक बाईट खाऊन बघितले, टेस्ट म्हणजे गोड व्यवस्थित झालाय का नाही ते, कारण जनरली हे कोणीच सांगत नाही आणि आपण डिसअपॉइंट होतो की मी केला पहिला व्यवस्थित झाला नाही आणि नकोच आता, आणि ते पीठ वगैरे वेस्ट जाणार, असं खूप वाईट वाटत असतं.
<laughs> जमला नाही.
तर एखादा चुकू शकतो पहिला दुसरा, पण त्यानंतर छान होतात. माझा पहिला असा झालेला आणि
म्हणजे याच्यातनं एवढं शिकायचं की प्रयत्न केल्यास नक्की यश मिळतं कुठल्याही गोष्टीत.
हां, त्यानंतर मग बाकीचे असे झाले. सो एक असा झाला आणि बाकी दोन छान झालेले मी श्रीला दिले टिफिनला. आणि तुम्ही पाहिलं पण असेल आतापर्यंत ब्लॉगमध्ये कसं झालं होतं ते. त्यानंतर मग मी निवांत तो गेला, बाकीचे बनवले. आता तो आलाच त्याला सर्व करेन.
हे गार्निशिंग केलेलं खाण्याची मजाच वेगळी असते. खाऊ वाटत नाही मुळात, हे माहितीये का, असंच ठेवावं.
<laughs> आणि मेन गोष्ट म्हणजे ना, याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे मुलांनी जास्त जरी खाल्लं तरी काहीच इश्यू नाही, कारण याच्यामध्ये अंडा वापरलाय आपण.
<laughs> हम्म.
मी जनरली या अगोदर जेव्हा बनवलंय कधीही तर त्यावेळी मैद्यापासून बनवलेलं आहे आणि मुलं पुन्हा पुन्हा मागतात. आता स्त्रीला ते नंतर खावंसं वाटत होतं, पण मनात आपल्या असतं की जास्त मैद्याचं मुलांसाठी नको.
हो.
आपण स्वतः कसंही ॲडजस्ट करतो, पण मुलांसाठी आपण खूप जास्त काळजीत असतो, सगळ्याच आया किंवा सगळेच पॅरेंट्स.
त्यामुळे मग ते मनामध्ये बॅक ऑफ the mind असतं की त्यांनी हेल्दीच खावं, त्याचं पोषणच छान व्हावं. तर अशा वेळी असं तुम्ही काहीतरी बनवू शकता आणि मुलं पण खुश, आपण पण खुश.
हा, आणि सगळं साहित्य घरच्या घरी उपलब्ध होतंय.
हां, केळी घरचीच आहे आपले, बेरीज नसतील तुम्ही काळे मनुके पण वापरू शकता. यांना वगैरे जेवायला वाढते मी, स्वयंपाक झालेला आहे आणि बाकी मग पुढचं काय जे असेल ते थोड्या वेळाने मी शेअर करेनच. पण पाऊस नको नको झालाय आता खरं, एवढं जास्त झालंय ते. आणि लाईट्स वगैरे सकाळपासून नाहीच आहे.
हो. झाडं वगैरे पडलेले असतात, त्यामुळे लाईट त्यांचं काम चालू असतं मेंटेनन्सचं.
आले आणि लगेचच गेले, कारण बंदोबस्त आलाय म्हणून मेसेज आलेला. सो आता बघूया कुठे लागतोय बंदोबस्त. काय बहुतेक सध्या जे पुराचं चाललेलं आहे ना कोल्हापूरमध्ये, तर त्यासाठी कदाचित लागलेला असावा असं मला वाटतंय. आता थोड्या वेळाने समजेल आपल्याला, म्हणजे तिथं ते पोहोचल्यास वगैरे सगळ्या गोष्टी मार्गी लागल्यास कॉल करतीलच. मी मेन म्हणजे जेवण पण केलं नाही त्यांनी, जस्ट ते पॅनकेक वगैरे टेस्ट केले आणि लगेचच गेले. मी जेवायला वाढत होते तेवढ्यात कॉल आला, असं असतं बघा.
A few moments later.
पावसात आलास?
कोण गेला ना पाऊस?
श्रीने हँडवॉश वगैरे केलाय आणि मग तो खायला बसलेला आहे.
काय? पॅनकेक खूप छान आहे.
दोनच तयार झाले होते ना फक्त, लेट झाला म्हणून मी नंतर बनवून ठेवले. म्हणलं श्री आला की देते त्याला.
मी स्कूलमध्ये घेऊन गेलो ना पॅनकेक, तर अन्वीनं काय म्हणलं सांगू की टीचर्सने बाहेर पॅनकेक लाया, तर मी म्हणलं नाही टीचर.
हां हां,
तर मग टीचरांनी म्हणलं की एवढं छान झाले, मग कसं बाहेरून नसलं आणलेलं नसणार.
मग तू म्हणायचं ना की मॅमाने गव्हाच्या पिठापासून हे बनवलेले आहेत पॅनकेक. वाटलं तर ना आमच्या चॅनलवर जाऊन recipe बघा म्हणा. चॅनलवरती मानी recipe पण टाकली नव्हतं.
आज आमच्या क्लास टीचर आल्या नव्हत्या, डान्सर आली. हां, तुझ्या मागच्या वर्षीचं बनवलेलंस ना त्याच्यापेक्षा चांगले हे.
हम्म. हम्म.
आणि जर तू म्हणत होतीस ना की तेव्हा माझी प्रॅक्टिस नव्हती, आता एकदा होऊन गेलं, आता प्रॅक्टिस झाली, तर तसं नाही.
हम्म.
जर तू गव्हाच्या अगोदर पण बनवलं असतंस ना तर खूप छान झालं असतं.
हो का? म्हणजे गव्हामुळे टेस्टी झाले वय. <laughs> त्याला मी आताच सांगितलं की मी मैद्याचे नाही गव्हाचे बनवलेत. तो काय म्हणत होता की तू अगोदरच मग गव्हाचे बनवले असते तर छान आले असते, पण मला भीती वाटत होती की बिघडले तर, आणि सकाळी किती गडबड असते, परत मग काय नाश्त्याला द्यायचं तेवढ्या वेळात बनवून, असं टेन्शन येत होतं.
तेव्हा मागच्या वर्षी लिहिलं नाहीस ना स्कूलमध्ये पॅनकेक?
नाही, घरीच केला होता.
स्कूलमध्ये नव्हता दिला.
मग पप्पा कुठं गेले आणखी आले नाहीत?
अरे पप्पांचं कसं झालं माहिती का, आले जेवणासाठी घरी, जस्ट येऊन 10 मिनिट झाले, वरती गेले, चेंज केलं म्हणून मग मी वाढून वगैरे घ्यायला गेले, तेवढ्यात फोन आला बंदोबस्ताला.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते तिकडे पाणी वाढलंय ना खाली, जेवण केलेलं नाही.
हम्म.
चेंज केलं आता है ना, फ्रेश झालाय.
हम्म. स्कूलमधून आल्याला फ्रेश फ्रेश वाटते, कपडे चेंज केल्यास.
होय. <laughs> कपडे चेंज केले
आंघोळ म्हणजे उठल्या उठल्या म्हणजे झोपेत असताना फ्रेश वाटत नाही आणि थोडं उठलं की थोडं वाटतंय आणि मग आंघोळ झाली की जास्त वाटतंय आणि नंतर स्कूलमध्ये गेलं की खूप जास्त फ्रेश वाटतंय. मग स्कूलमधून आल्यास तर खूप जास्त वाटतंय आणि कपडे चेंज केले तर खूपच खूपच जास्त,
आणि त्यात खेळायला मिळालंस
खूप जास्त.
<laughs> आणि त्यात आवडीचे मस्त मस्त पदार्थ मिळाले.
तर मग पूर्ण धरतीवर खुश वाटतंय आणि फ्रेश वाटतंय.
पाऊस आहे, लाईट तर नाहीच आज.
भयानक. हो, झाडं वगैरे हे झालेले असते, मेंटेनन्सचे काम चालू आहेत त्यांचे.
तिकडं खाली ड्युटी आहे का पुराच्या?
हो हो ना,
तिकडं pur आलाय काय?
आले बऱ्यापैकी पाणी आलंय आता, कारण राधानगरीचा पण ते ऑटोमॅटिक दरवाजे आहेत ना, हा एक चालू झालाय आपोआप, ते ऑटोमॅटिक होते इकडच्या साईडचे.
हा, विसर्ग सोडला ना तिथे. हा हा,
ते पाऊस कमी आला तर ठीक आहे, नंतर परत वाटतं.
कशाचा आज तर केवढा वाढलाय
हो ना.
सॉफ्ट.
क्राफ्ट मध्ये. हो बाबा, कसला पाऊस आहे, थंडी वाजते. 6 वाजतायत बघा, दिसत असेल. मी चहा टाकते यांच्यासाठी. इकडे तर लाईट नाहीच आहे. श्री दूध हे बापला. हां,
खूप कमेंट आल्यात की कोल्हापुरामध्ये डोहाळे जेवण कर तू स्वतः. आणि एक ताईने तर असं म्हणले की तू कसं स्वतःहून म्हणणार घरच्यांना की माझं डोहाळे जेवण करा, है ना. तर आम्ही येऊ, आपली युट्यूब family आहे. आणि आता मी म्हणले ह्या वर्षा कशी आहेस, कर डोहाळे जेवण, कोल्हापूरमध्ये आहेत की आपली युट्यूब family मध्ये. प्रत्येक वेळेस सुट्टीची वगैरे वाट बघ कशाला बघणार. आणि
आणि आणखी एक खूप छान ऑप्शन दिला बरं का हो ह्याचा. मी म्हटलं ना फिडिंगचे गाऊन किंवा माझ्या मेटर्निटीसाठीचे जे गाऊन काही साहित्य लागणार ते ऑनलाईन मागवू शकतेस ना तू, असं म्हणत होते ते.
हा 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 हो हो, thank you so much. मला कंपनी द्यायला आहे कोणतरी.
गरमागरम चाय. पण ऑनलाईनचं क्वालिटीचाच इश्यू येतो. आता त्या दिवशी मी घातलेला ड्रेस आहे ना व्हाईट आणि पानाची डिझाईन आहे ब्लू, त्या ड्रेसचं कसं झालं माहिती का, आहे तो 550, क्वालिटी काहीच विशेष नाही, फक्त ना सईला एवढं आणि फिडिंगचा एवढंच.
हा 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 हा, तसंच असतंय ग.
पण ऑनलाईन असल्यामुळे क्वालिटीचंच थोडं वाटतं.
बघ एकदा एखादा मागून बघ, आवडलं तर ठीक, नाही तर मग आपण एकदा जाऊया मग.
ते कॉर्ड सेट आहे ना तो काल घातलेला, तो पण मी ऑनलाईनच मागवला, पॉलिस्टर टाईप मिक्स आहे.
हम्म हम्म. होय, हा म्हणजे जास्त क्वालिटी चांगली नाही त्याची.
हा, घ्या घ्या चहा थंड.
हो.
सगळ्या देवांकडे अस्त्र आहेत ना, सुदर्शन चक्र आणि त्रिशूळ सुद्धा, म्हणजे सगळ्या देवांकडे अस्त्र कोणत्या
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक देवाकडे एक स्पेशल असं अस्त्र आहे,
देवांना दिलं?
हा, अस्त्र असते. हा हा हा.
जसं की आपले श्रीकृष्ण विष्णूकडे चक्र,
चक्र,
हम्म, हम्म, हम्म.
परत
महादेवाकड त्रिशूळ, हे सगळे कुठून आले?
त्रिशूळ. अरे बाळा, हे जे आहेत ना, हे ब्रह्मांडाची निर्मिती त्यांच्यापासून झालेली आहे.
अस्त्र कुठून आले हा प्रश्न आहे, कुठून निर्मिती झाली हा प्रश्नच नाहीये.
असं का?
हा.
छान प्रश्न विचारलाय तू. पण असं काही मला स्पेसिफिक ते सांगता येत नाही, कारण ते देवतांचं ऐकतो वगैरे करतो सगळं, पण त्याच्याबद्दल कधी विचार केला नाही.
सांग श्री तू.
सूर्यदेवकडून.
होय.